आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Bharatiya Janata party गडचिरोलीच्या तालुका व शहर अध्यक्षपदासाठी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची घोषणा दिनांक 20 एप्रिल 2025ला गडचिरोली येथे करण्यात आली. ही घोषणा आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांच्या कर्तव्य कक्षातील जनसंपर्क कार्यालयात करण्यात आली. प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थित ही निवड घोषणा प्रक्रिया पार पडली. भाजपा गडचिरोली तालुकाध्यक्षपदी दत्तू तुकाराम सुत्रपवार तर शहराध्यक्षपदी अनिल पांडुरंग कुनघाडकर यांची अधिकृत निवड करण्यात आली. पक्षाच्या नेतृत्वाने यांच्या कार्यक्षमतेवर विश्वास दाखवीत ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. याप्रसंगी अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांमध्ये पुढील प्रमुखांचा समावेश होता. माजी खासदार तथा भाजप अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अशोकजी नेते, भाजप जिल्हाध्यक्ष प्रशांतजी वाघरे, आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे, निवडणूक प्रक्रिया प्रमुख व जिल्हा महामंत्री सदानंदजी कुथे, सहनिवडणूक प्रमुख ॲडव्होकेट चाटेसाहेब, किमो प्रदेश सचिव रमेशजी भुरसे, जिल्हा महामंत्री प्रकाशजी गेडा, जिल्हा महामंत्री गोविंदजी सारडा, जिल्हा महामंत्री योगिता पिपरे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुने, डॉक्टर भारत खाटी, ज्येष्ठ नेते तथा जिल्हा उपाध्यक्ष सुधाकरजी एंदलवार, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीताताई हिंगे, भाजयुमो जिल्हाध्यक्ष अनिल तिडके, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल पोहनकर, जिल्हा सचिव वर्षा शेडमाके, माजी तालुकाध्यक्ष विलास पा भांडेकर, माजी शहराध्यक्ष मुक्तेश्वर काटवे, इतर मान्यवर कार्यकर्ते विनोद देवोजवार, कीर्तिकुमार मासुरकर, निखिल सुंदरकर आदी. कार्यक्रमात नवनिर्वाचित अध्यक्षांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. भाजपच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी, मिठाई व पेढ्यांचे वाटप तसेच पुष्पगुच्छ व भाजपचा दुपट्टा देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. या निवडीमुळे गडचिरोली तालुका व शहरातील भाजपा संघटनात्मक बळकटीला नवे बळ मिळणार असल्याचे मत भाजप जिल्हाध्यक्ष प्रशांत भाऊ वाघरे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुने यांनी व्यक्त केले.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.